नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025ची रिक्रुटमेंट संदर्भातची ॲडव्हर्टाइजमेंट कधीपर्यंत येऊ शकते, तसेच परीक्षा TCS किंवा IBPS की MPSC मार्फत कंडक्ट करण्यात येणार आहे, एकूण रिक्त जागा किती येऊ शकतात, कोण या तलाठी पदासाठी अर्ज दाखल करू शकतो, या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तलाठी पदभरती सन 2025साठी ही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. तत्पूर्वी पहा, दिनांक 10/3/2025 रोजी एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, जे महसूल व वन विभाग मंत्रालय यांच्यामार्फत या ठिकाणी सर्व विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी कार्यालय यांना लागू होतं. तर पहा, तलाठी पदभरती सन 2023 बाबत ही महत्त्वपूर्ण अपडेट गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलंच होतं, परंतु याचा आढावा आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, पदभरती कधीपर्यंत येऊ शकते त्या रिगार्डिंग. तर तलाठी पदभरती सन 2023च्या अनुषंगाने एकूण 4793 रिक्त पदे या ठिकाणी या एकूण 4493 सॉरी 4793 पदांकरिता ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात या ठिकाणी 2023-24मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि TCS कंपनीमार्फत या ठिकाणी तुमची ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली होती. एकूण 36 जिल्ह्यांअंतर्गत ही गुणवत्ता यादी ही दिनांक 11/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आणि निवड याद्या व प्रतीक्षा याद्या ही दिनांक 14/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. ठीक आहे, त्यानुसार जी काही निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी असेल त्या निवड यादी आणि प्रतीक्षा यादीचा कालावधी जो आहे तो एक वर्षाकरिता ठेवण्यात आलेला असतो. एक वर्षासाठी किंवा निवडसूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत हे कालावधी किंवा जे काही निवड यादीची कालमर्यादा असते ती एक वर्षापर्यंतसाठीची ठेवण्यात आलेली असते. तर त्यानंतर ती वेबगत होते किंवा विधिग्राह्य होते. अखेर त्या संदर्भात ही महत्त्वपूर्ण अपडेट या परिपत्रकाद्वारे देण्यात आलेली होती की जे काही न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित होतं त्या रिगार्डिंग देखील या ठिकाणी या पदभरतीला उशीर झालेला होता. तसेच विधानसभा निवडणूक देखील या ठिकाणी लागलेली होती आणि त्यामध्ये आचारसंहितेमुळे देखील या ठिकाणी पात्र उमेदवारांना आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नियुक्ती देण्यात आलेली नाही, त्यामुळे देखील या ठिकाणी या पदभरतीला विलंब झालेला होता. असे सर्व मुद्दे या ठिकाणी लक्षात घेऊन तुम्हाला जी काही प्रतीक्षा यादी असेल, निवड यादी असेल त्याला या ठिकाणी कालावधी जो आहे तो 6 महिन्याकरिता वाढवून देण्यात आलेला होता.
तर पहा, त्यानुसार जर आपण या ठिकाणी विचार केला, दिनांक 13 सप्टेंबर, ठीक आहे, दिनांक 13 सप्टेंबर 2025पर्यंत या ठिकाणी ही मुदतवाढ जी आहे ते देण्यात आलेली आहे. तलाठी पदभरती अंतर्गत ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे किंवा निवड यादीमध्ये आहे अशा उमेदवारांकरिता 6 महिने या ठिकाणी मुदतवाढ जी आहे ते देण्यात आलेली होती. 13 सप्टेंबर नंतर किती पदे रिक्त होतील याची सविस्तर माहिती आपल्याला मिळणार आहे. कधी मिळणार आहे तर 13 सप्टेंबर नंतर, ठीक आहे. आता 13 सप्टेंबर नंतर जर आपल्याला किती जागा रिक्त आहेत याबद्दलची जर माहिती मिळाली तर आपल्याला कळेल की रिक्रुटमेंट संदर्भाची ॲडव्हर्टाइजमेंट किती पदांसाठी प्रसिद्ध होणार आहे. जसं आपण गेल्या वर्तमानपत्राच्या शॉर्ट नोटमध्ये पाहिलेलं होतं की जवळपास 3000 पदे जे आहे ते रिक्त होते, ठीक आहे. तर 3000 जागेंकरिता ही आगामी तलाठी पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध होणार आहे. ओके, आता जे प्रश्न होते पहा, परीक्षा TCS company घेणार की IBPS की MPSC मार्फत, त्या रिगार्डिंग त्या संदर्भातला माननीय मुख्यमंत्री यांनी विधानसभेमध्ये जो काही निर्णय घेतलेला होता त्यामध्ये त्या निर्णयाला आयोगाची जी आहे ते मंजुरी मिळालेली होती. त्यामुळे लवकरच या शब्दांची जी आहे ते पूर्तता होणार आहे. आपण तो व्हिडिओ थोडंसं पाहूया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील.
आणि तिसरं महत्त्वाचं हे आहे की परवाच आपल्या या ठिकाणी कॅबिनेटने एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण MPSC कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता MPSC घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की MPSC ने करावं तोही आपण विषय केलेला आहे. त्याला 6-8 महिने याकरता म्हटलेलं आहे कारण MPSC ला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे, पण MPSC ने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजलेलं असेल की परीक्षा ही MPSC मार्फत कंडक्ट करण्यात येणार आहे. जी काही गट क लेवलची पदे आहेत ती सर्वच्या सर्व पदे आता MPSC मार्फत होणार आहे. राज्यातील तलाठी पदभरती संदर्भात शॉर्टमध्ये आपण या ठिकाणी गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की मंजूर पदे किती आहेत आणि एकंदरीत रिक्रुटमेंट संदर्भाचे ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी किती पदांसाठी येऊ शकते. मंजूर पदे तलाठी गट क पदे एकूण 16,549, सरळ सेवा तसेच पदोन्नती भरती व अनुकंपामार्फत एकूण पदे पहा 14,078 पदे आणि रिक्त जागा किती असणार आहे 2477 तलाठी पदे अजूनही रिक्त असणार आहेत. तर आगामी काळामध्ये 2477 पदांकरिता ही रिक्रुटमेंट संदर्भाची ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकते. आता आपण पाहणार आहोत की तलाठी पदभरतीकरिता पात्रता काय ठेवण्यात आलेली आहे, कोण या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतो. ठीक, तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी या पदाकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता काय असेल पहा. उमेदवार हा महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील दिनांक 1 जुलै 2010च्या अधिसूचनेनुसार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. तर या ठिकाणी एनी ग्रॅज्युएट स्टुडंट या आवेदन करू शकतात तलाठी या पदाकरिता. यामध्ये तुमची डिग्री आर्ट्स, कॉमर्स, सायन्समधून झालेली असेल किंवा तुम्ही लॉ केलेला असेल, मेडिकलला असाल, तर पहा या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही शासनमान्य विद्यापीठाची तुमच्याकडे जर पदवी असेल तर तुम्ही या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे उमेदवार ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरमध्ये असतील किंवा ॲपियर असतील तर असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात का? तर नाही. ठीक आहे, तर ज्यावेळेस तुमचे हे रिक्रुटमेंट संदर्भाची ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध होईल तर त्या दिनांकापासून तुमची जी काही ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा दिनांक आहे त्या दिनांकापर्यंत तुमचे रिझल्ट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे, तरच तुम्ही या पदाकरिता अर्ज दाखल करू शकता. तुमच्याकडे मार्कशीट, फायनल मार्कशीट असणे आवश्यक असणार आहे, तरच तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. तसेच उमेदवाराला या ठिकाणी मराठी भाषेचे आवश्यक ज्ञान आवश्यक असणार आहे. माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये मराठी, हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना तदर्थ मंडळाची जी काही मराठी आणि हिंदी भाषा परीक्षा असते ती उत्तीर्ण होणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. जरी तुम्हाला मराठी आणि हिंदी भाषेचं नॉलेज नसेल तर जी तुमची फायनल निवड होईल त्यावेळेस तुम्हाला मंडळामार्फत हिंदी आणि इंग्रजी भाषा उत्तीर्ण होणे हे आवश्यक असणार आहे. तसेच MSCIT आवश्यक आहे का ते देखील आपल्याला पाहायचं आहे. तर माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे हे आवश्यक असणार आहे. तर संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग या ठिकाणी दिनांक 19/3/2023, सॉरी 19/3/2003 नुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षापर्यंतच्या आत प्राप्त करणे हे बंधनकारक असणार आहे. जरी तुमच्याकडे MSCIT प्रमाणपत्र नसेल, जरी नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला या ठिकाणी मुदत देण्यात आलेली असते. नंतर ज्यावेळेस तुमची नियुक्ती होईल त्यानंतर नियुक्तीच्या दिनांकापासून ते 2 वर्ष या कालावधीमध्ये तुम्ही हा MSCIT प्रमाणपत्र दाखल करू शकता. ठीक आहे, तर ह्या महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्हाला या ठिकाणी फॉलोअप करावं लागणार आहे. तर हे डाऊट्स I hope तुमचे सगळे डाऊट्स या ठिकाणी क्लिअर झालेले असतील. शैक्षणिक अर्हतेबाबत, माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत देखील या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पदवी ही पात्रता असलेल्या की आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. ओके, सो एक्स सर्व्हिस जे काही एक्स आर्मी मॅन आहे त्यांच्या देखील या ठिकाणी अटी, त्यांच्या संदर्भात देखील अटी आहेत. पहा, माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा Indian Army Special Certificate Education तत्सम प्रमाणपत्र यांच्याकडे असणे आवश्यक असणार आहे, तरच ते अर्ज या ठिकाणी दाखल करू शकतात. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील या पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि तुमच्या मित्रांपर्यंत जरूर शेअर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.